नमस्कार आयपन महाराष्ट्र मध्ये आपले स्वागत आहे श्रीकंददा फुले यांची टेस्ट बिर्याणी मंत्री अतुलजी सावंत यांच्या हस्ते झाले यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती आणि टेस्ट बिर्याणी छत्रपती संभाजीनगर शहरातील जयभूमी नगर, नगर चौक ते एक वेळ अवश्य द्या लोक विकास बँकेच्या खाली आपली पसंतीची टेस्ट बिर्याणी हाऊस एक वेळ अवश्य भेट द्या आणि कोळशावरची बनवली जाणारी बिर्याणी चा खाण्यासाठी एक वेळ नक्कीच आनंद घ्या जे भुवानी नगर चौक टेस्टी बिर्याणी आहे आमचे शाखा म्हणजे तेवढी गर्दी पडते तर त्या गर्दी मुळे कस्टमरला थोडकी वेळ लागायला लागला त्याच्यामुळे शाखा आम्ही इकडं टाकलेली आहे ही ती किती शाखाही आमची सगळी शाखाही शहरांमध्ये अनेक बिर्याणी हाऊस आहे आणि त्यांचे नवीन वैशिष्ट्य आहे तुमच्या बिर्याणी हौसा वैशिष्ट्य काम कोळशावरची बिर्याणी आहे आणि आपण किती प्रकारच्या बिर्याणी त्याच्यामध्ये व्हेज नॉन व्हेज दोन्ही आहे आणि व्हेज बिर्याणी त्याच्या किंमती रेंज कशा असतात किंमत साधारण दीडशे एकशे चाळीस असतात सुट आहे का सवलत वगैरे काय या व्यवसायात या पु्हा म्हणजे तुम्ही काही व्यवसाय देण्यापूर्वी आमचं इथं जे बन चौकामध्ये शिवभोजन आहे शिवभोजन चालवतो आम्ही लोकांना दहा रुखात आम्ही फुल जेवण देतो आणि आम्हाला त्याचा व्यवसाय जाण शहरवासीला या लोक मी काय आवाहन कर शहरवासी आल्याला आम्ही असं आवाहन करू की बाबा आमच्या बिर्याणी हॉलमध्ये भेट द्या आणि आस्वाद घ्या पार्सल वगैरे मिळेल पार्सल वगैरे भेटून तुम्हाला जर पार्सलसाठी कॉन्टॅक्ट करायचा तर त्याचा पक्का आम्ही तुमचा कॉन्टॅक्ट नंबर हो आमचे कॉन्टॅक्ट नंबर आहे बोर्ड दिलेले आहेत फॉम्ब्लेट वाढलेले आहेत आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे माझं नाव श्रीकांत विष्णू किती प्रकारची आपल्याकडे फक्त ओनली बिर्याणी भेटते व्हेज बिर्याणी बिर्याणी अतिशय सुप्रसिद्ध बिर्याणी जी या कोळशा कोळशावर ही बिर्याणी बनवली जाते आणि अतिशय चवदार आणि ही बिर्याणी संपूर्ण छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सुप्रसिद्ध असलेली याची सर्वात पहिली शाखा ही पट्या बागेच्या मागे इथे आहे व तिथे असंख्य असे ग्राहक तिथं तुंबळ असे गर्दी करतात त्यामुळं याची कुठंतरी शाखा दुसरी शहरामध्ये लोकांना उपलब्ध झाली पाहिजे या विषयाच्या अनुषंगाने या टेस्टी बिर्याणीचे मालक आमचे मित्र यांनी असा संकल्पना केली काम आता ही प्रत्येक एरियामध्ये सहजासहजी ही प्रसिद्ध बिर्याणी उपलब्ध झाली पाहिजे या अनुषंगाने आमच्या मित्रांनी दुसरी शाखा जय जयभवानीनगर येथे सुरू केलेली आहे आज आज त्याचं उद्घाटन मान्य आमच्या सर्वांचे लाडके आदरणीय अतुलजी सावेसाहेब यांच्या हस्ते त्या टेस्टी बिर्याणीचं उद्घाटन झालेलं आहे आणि नक्कीच आपण सर्वजण येथे आवश्यक एकदा भेट द्यावी एवढीच मी या ठिकाणी आपणास विनंती करतो बिर्याणीचं संचालन भाषा वैशिष्ट्य अनेक प्रकारचे पण आपला मसाला एक युनिक आहे आपण विशेष म्हणजे कोळशावर बनवतो आणि प्रॉपर फूट टाकून आणि आपण विशेष बनवतो आणि खूप हायजेनिक वगैरे सर्व पद्धती हे करतो आपण त्याच्यामध्ये किती प्रकारचे बिर्याणी असल्यामुळे आपल्या प्रकारचे फक्त तीन प्रकारचे बिर्याणी आहे चिकन बिर्याणी व्हेज बिर्याणी एक फीज बिर्याणी नाही आमचं वैशिष्ट्य असं एक चांगल्या प्रकारचे म्हणजे टोशवर बनवतो आम्ही प्रॉपरमध्ये बाकी लोक गॅसवर बनवतात मेन सिस्टम म्हणजे आमचं टोळशर बनते आणि प्रॉपर दम लावून बनते ते आमचं मेन सिस्टम आहे त्यामध्ये आणि आमचं घरगुती मसाला असतो आम्ही प्रॉपर बाहेरही मसाला आणत नाही आम्ही स्वतः मसाला तयार करतो आणि तसंच बिर्याणीचा तयार करतो पहिली शाखा गुढ आहे तुमची पहिली शाखा आमची मेन पाणी कॉलरला आहे पटेला बँकेचं उलटेकनगरला तिथे खूप गर्दी पडते गर्दी तिथे खूप गर्दी पडते त्याच्या अनु अनुषंगाने आम्ही तिथेच चालू केली आहे जे बंद करतो याचा चांगली शाखा आहे